हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गाजराचा हलवा करते. मी इथे अर्धा लिटर दूध गरम करत ठेवले. इथे मी पा एक एक किलो गाजर घेतलेत. एक किलो गाजर, पाव किलो अशी साखर आहे. तुमच्या गोडीप्रमाणे, तुम्हाला जास्त वाटत असेल तर. इथे काजू बदामचे तुकडे करून घेतले आणि ही वेलची, त्याला काही जास्त प्रकार असे लागत नाहीत. आणि असं आहे तूप, तूप आता मी तूप घालते. दूध गरम झालंय, गॅस बंद करते. आता आपल्याला तुपामध्ये हे काजू बदाम जरासे परतायचे आहेत. काजू बदाम जरा परतले की खूप त्याचा चांगला फ्लेवर आणि दाताखाली असे क नरम असे लागत नाही, असं चांगले क्रंची लागतात, म्हणून आपल्याला असं परतायचे आहेत. आता मी ह्याच्यातच गाजर घालते. माझे एक किलो गाजर आहेत, एक किलो धुवून त्याची साल काढून मी हे करून घेतले, किसून घेतले. कोण कोण प्रिय मिक्सरमध्ये पण किसतात, कोण कोण हे करतात. किसणी किसायला वेळ लागतो, पण काय करणार. आणि एक किलो गाजर पूर्ण घातले. आज गुरुवार आहे, दर गुरुवारी काय करायचं म्हणून म्हटलं आज गाजराचा हलवा करूया. आता सध्या थंडीमध्ये मस्त गाजर येत आहेत, तर चांगलं आपल्याला त्याच्यामध्ये तुपामध्ये असे भाजून घ्यायचं आहे. शक्यतो जाड कढई घ्यायची. चांगलं त्याचं चांगलं तर मॉइश्चर आहे सुटेपर्यंत, ते पाणी मुरेपर्यंत आपल्याला चांगलं भाजायचं आहे. जवळजवळ पाच सहा मिनटं तरी आपल्याला त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. असं चांगलं असं परतत राहायचं आहे, म्हणजे मऊ होईपर्यंत चांगलं परतायचं आहे. म्हणजे गॅस जरा जरा सरकवते, हां बस. तोपर्यंत मी परतेपर्यंत गॅस माझा फुलच आहे. पॅन पॅन घेतलात, अशी कढई घेतलात तरी चालेल, पण पॅन जरा जाडसर पाहिजे आपल्याला. गाजर हलवा करायला एवढा वेळ लागत नाही, एवढा किसायला वेळ लागतो. पण काय करणार, हौस आहे ना. <laughs> प्रत्येक सीझनला सीझनला आपल्याला प्रत्येक गोष्ट करायला पाहिजे.
चांगला असा परतून घेते. अजून त्याला अजून चांगलं पाणी सुटलंय, अजून तुपातमध्ये चांगला परतायला पाहिजे. हे बघा, त्याचा कलर पण असा मस्त असा कलर आलेला आहे. तुम्ही असं किसून तुकडे काढून मिक्सरला थोडं थोडं लावलं तरी पण होतं, पण किसलेला असा मस्त असा व्यवस्थित दिसतो, म्हणून असं एवढा वेळ आपल्याला किसत राहावं लागतं त्याची साल काढून. मस्त असा हलवा. तुम्ही मावा पण टाकू शकता, कोण कोण मावा टाकतात, दूध न टाकता मावा टाकायचा. काय शक्य नसेल तर आपल्याला आपण दूधच टाकायचं, माव्याने पण छान होतो. आता याला चांगलं जरा नरम व्हायला मी दोन मिनटं झाकण ठेवते. असं आतमध्ये त्याचं मॉइश्चर पाणी वगैरे काय असेल त्याचं मॉइश्चर असं सगळं हे होऊन जाईल. हे बघा किती कमी झाला बघा फिरवून फिरवून, आणि तो आवळतो असा भाजल्यानंतर. गॅस माझा मोठाच आहे अजूनपर्यंत. गॅस मोठा ठेवला तर सारखं आपल्याला हलवावं लागतं, हलवतच बसायचं. दूध इकडे गरम होतंय. हे बघा चांगला मी हलवून हलवून त्याला चांगलं हे करायचं. आपल्याला याच्यामध्ये आता दूध टाकायचं आहे. तुम्ही अर्धा लिटर टाका नाही तर पाव किलो पाव लिटर टाका, पण हा मलाई सकट आपला दूध टाकायचं आहे. तर मी दूध ओतते, असं मलाई सकट ओतायचं. आणि ह्याच्यापेक्षा दूध अजून आठवलं ना तर जवळजवळ मी पाव किलोच्या वर दूध टाकलंय. हे बघा मस्त त्याचा कलर आलेला आहे. दूध जेवढं भरपूर टाकाल तेवढं आटवायला तेवढं छान लागतं. एवढंच की आटवायला आपल्याला वेळ लागतो, पण दुधामध्ये छान लागतो. दुधामध्ये शिजलेलं थोडंसं एक कप दूध टाकून नाही चांगला होतो. आणि गॅस माझा अजूनही फुल आहे. दुधाने कलर बघा किती छान आलाय असा मस्त. काय झालं इथे?
मी अजून थोडंसं दूध टाकते. जेवढं दूध टाकाल तेवढं छान दुधामध्ये शिजल्यानंतर तेवढं छान लागतं. मी थोडंसंच ठेवलं आहे, नाही तर बहुतेक दूध मला अर्धा लिटर लागलेलं आहे. जरासंच ठेवलं आहे, कब्बर पण नाही आहे. आता आपल्याला हे सगळं आटवून घ्यायचं आहे फुल गॅसवर. पण फुल गॅस ठेवताना लक्षात ठेवायचं, सारखं हलवत बसायचं आहे, सारखं हलवत बसायचं आहे. आपला थोडंसं दूध आटत आलेलं आहे. आता मी या स्टेजला साखर टाकते. तुमच्या गोडीप्रमाणे साखर टाका. मी ही पाव किलो साखर घेतलेली, म्हणजे अजून दुधामध्ये ती शिजून जाईल, मग साखरेला पण पाणी सुटेल. मी पाव किलो साखर पूर्ण घातलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे, कोणाला जास्त गोड लागतं तुम्ही वाढवू शकता. आता आपल्याला हे परत शिजवून द्यायचं आहे. पूर्ण पाणी अगदी आटेपर्यंत शिजवायचं आहे. हे दूध आणि साखरेचं पाणी होईल ते चांगलं त्याला उकळी काढायची. गॅस माझा फुलच आहे, कारण की आपण स्लो गॅस केला तर हे आटणार नाही. किती केशरी रंग आलाय बघा दुधाला पण, पण तेवढा आपल्याला दूध आटवायचं आहे. साखर अशी खाली टाकल्यानंतर हलवायचं, नाहीतर ती साखर चिटकू शकते खाली. चांगले आता शिजवून देऊया आता त्याला. हे बघा, मस्त आपला असा हलवा सुकलेला आहे. आता मी याच्यामध्ये फक्त वेलची घालणार आहे, वेलची पावडर. ही आपली हलवा तयार झाला आहे. तुम्हाला मी सर्व करून दाखवते. एकदम मस्त. कसा वाटला माझा गाजराचा हलवा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघत बसा. मी तुम्हाला खाली काढून दाखवते बाहेर. हे बघा, छान झालेलं आहे. चला, बाय बाय.